नमस्ते मित्रांनो, तर आजची आपली कविता आहे संधी. कवितेला सुरुवात करण्याअगोदर सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Swati's मराठी कविता या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता आपण कवितेला सुरुवात करूया. आयुष्य हे क्षणभंगूर आहे. आयुष्य हे क्षणभंगूर आहे. संधी ही मौल्यवान आहे. संधी ही मौल्यवान आहे. वेळ निघून गेल्यावर तिची खरी किंमत कळते. वेळ निघून गेल्यावर तिची खरी किंमत कळते आणि आयुष्य निसटून गेल्यावर गेलेली संधी आठवते. संधी स्वतःच्या सोयीनुसार वापरायची नसते. संधी स्वतःच्या सोयीनुसार वापरायची नसते. पहिली आणि शेवटची समजून स्वीकारायची असते. संधी निसटून गेल्यावर करू नये संताप. संधी निसटून गेल्यावर करू नये संताप. शांतपणे क्रोधावर आवर घालायला पाहिजे. वेळ तीच असते, संधीही तिथेच असते. वेळ तीच असते, संधीही तिथेच असते. आयुष्याच्या धावपळीत आपले त्याकडे लक्ष नसते. आयुष्याचं गणित कोड्यासमान असते. आयुष्याचं गणित कोड्यासमान असते. संधी स्वीकारण्यात आयुष्याची उकल असते. संधी कधी योगायोगाने मिळते तर कधी प्रयत्नांनी. संधी कधी योगायोगाने मिळते तर कधी प्रयत्नांनी. पण संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्याची ताकद तिच्यात असते. पण संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्याची ताकद तिच्यात असते. संधी जाता दूर वेळही जाते. संधी जाता दूर वेळही जाते. एकदा निघून गेलेली संधी पुन्हा परत येत नसते. संधी जाता दूर वेळही जाते. एकदा निघून गेलेली संधी पुन्हा परत येत नसते. संधी ही ओळखता यायला हवी. संधी ही ओळखता यायला हवी. लहान असो वा मोठी, लगेचच स्वीकारावी. संधी म्हणजे नशीब नव्हे. संधी म्हणजे नशीब नव्हे हे चटकन ओळखता यायला पाहिजे. संधी म्हणजे नशीब नव्हे हे चटकन ओळखता यायला पाहिजे. संधीचा स्वीकार केल्यास आयुष्याला बहर हे उमजाया पाहिजे. संधी सोडता कामा नये. संधी सोडता कामा नये. वेळ दवडता हानी होय. संधी सोडता कामा नये. वेळ दवडता हानी होय. अनेक संधींनी मिळून स्वप्न पुरता पूर्ण करता येते हे विसरता कामा नये. संधी सोडता कामा नये. वेळ दवडता हानी होय. अनेक संधींनी मिळून स्वप्न पूर्ण करता येते हे विसरता कामा नये. आता मग कसली वाट पाहताय? आता मग कसली वाट पाहताय? जाऊया का नवनवीन संधीच्या शोधात? आता मग कसली वाट पाहताय? जाऊया का नवनवीन संधीच्या शोधात? एक गेली म्हणून काय झालं? आयुष्यात कधीही होऊ नका हताश. एक गेली म्हणून काय झालं? आयुष्यात कधीही होऊ नका हताश. पुढची संधी नक्की येईल झकास. धन्यवाद.